फक्त सहा मिनिटांत सोनं सात हजार सातशे रुपयांनी घसरलं. चांदीलाही मोठा धक्का. पाहूया आजचे नवीन दर सविस्तर. गोल्ड प्राइस. भारताच्या वायदा बाजारात बुधवारी सोनं आणि चांदीच्या किमती मोठ्या प्रमाणावर घसरल्या. सोन्याचे दर लाईफटाईम हायपासून तब्बल बारा हजार रुपयांनी घसरले, तर चांदीचे दर सव्वीस हजार पाचशे रुपयांनी खाली आले. ही घसरण या वर्षातील सर्वात मोठी मानली जात आहे. सोन्याच्या भावात सहा मिनिटांत सात हजार सातशे रुपयांची मोठी घसरण झाली. बुधवारी सायंकाळी पाच वाजता मल्टी कमोडिटी एक्सचेंज एमसीएक्सवर बाजार सुरू झाल्यानंतर केवळ सहा मिनिटांतच सोन्याच्या किंमतींमध्ये जवळपास सहा टक्के म्हणजेच सात हजार सातशे रुपयांची घसरण झाली. तज्ज्ञांच्या मते ही घसरण भूराजकीय तणाव आणि आणि गुंतवणूकदारांच्या नफावसुलीमुळे झाली आहे. सोन्याच्या किमती आता एक पूर्णांक वीस शतांश लाख रुपयांच्या स्तरावर आल्या असून एक दिवस आधी त्या एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति दहा ग्रॅम होत्या. म्हणजेच केवळ एका दिवसात सोनं सात हजार सहाशे शहाण्णव रुपयांचा तोटा खाली आलं. सोन्याचे उच्चांकी दर आणि मोठी घसरण. गेल्या शुक्रवारी सोनं एक लाख बत्तीस हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये प्रति दहा ग्रॅम या सर्वकालीन उच्चांकावर पोहोचलं होतं. आता हे दर त्या तुलनेत जवळपास नऊ टक्के म्हणजेच बारा हजार रुपयांनी कमी झाले आहेत. ही या वर्षातील सर्वात मोठी घसरण मानली जात आहे. चांदीलाही मोठ्या प्रमाणात घसरणीचा फटका बसला आहे. फक्त सोनंच नव्हे, तर चांदीतही मोठी घसरण दिसून आली. बुधवारी चांदी सहा हजार पाचशे आठ रुपयांनी घसरली आणि एक लाख त्रेचाळीस हजार आठशे एकोणीस रुपये प्रति किलो या स्तरावर आली. मंगळवारी ती एक लाख पन्नास हजार तीनशे सत्तावीस रुपये होती. लाईफटाईम हायच्या तुलनेत एक लाख सत्तर हजार चारशे पंधरा रुपये प्रति किलो चांदीत सव्वीस हजार पाचशे शहाण्णव रुपयांची म्हणजेच सोळा टक्के घट झाली आहे. तज्ज्ञांचा अंदाज काय आहे पाहूया. I I F L wealth मॅनेजमेंटचे director Anuj Gupta यांच्या मते सोनं अजून दहा हजार रुपयांपर्यंत स्वस्त होऊ शकतं. भूराजकीय तणाव कमी होत असल्यानं आणि अमेरिका चीन व्यापारयुद्ध शमल्यानं सेफ हॅवन मागणी घटेल. त्यांच्या मते सोनं एक पूर्णांक दहा शतांश लाख ते एक पूर्णांक पंधरा शतांश लाख रुपये प्रति दहा ग्रॅम या दरम्यान येण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.